Hello everyone, Vinaya Tempe here. आज आपण बघतोय डोमेस्टिक आर्टिकल्स. डोमेस्टिक आर्टिकल्स अर्थ आहे घरगुती वस्तू. घरगुती वस्तूंची नावं शब्दसंपदा वोकॅब्युलरी या प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ मी ठेवणार आहे. प्लेलिस्ट माझ्या आहेत, त्या प्लेलिस्टसुद्धा बघत जा. त्यात वेगवेगळ्या प्लेलिस्ट मी केल्या आहेत. ग्रामरसाठी एक मराठीतून एक्सप्लेन केलेलं ग्रामर, इंग्लिशमधून एक्सप्लेन केलेलं ग्रामर हा दुसरी प्लेलिस्ट आहे. अशी शब्दसंपदा वोकॅब्युलरीसाठी तिसरी प्लेलिस्ट आहे. छोट्या वाक्यांसाठी, मोठ्या वाक्यांसाठी असं सात आठ प्लेलिस्ट माझ्या आहेत. त्या पण नक्की एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली जे काही बघायचं असेल ते प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सापडेल. तर हे जाणार आहे वोकॅब्युलरी शब्दसंपदा या प्लेलिस्टमध्ये. करूया सुरुवात. बकेट म्हणजे बादली. आज मी स्पेलिंग आणि त्याचा उच्चारसुद्धा लिहिलेला आहे, त्यामुळे उच्चार आणि अर्थ दोन्ही तुम्हाला मिळतील. टॅप नळ, टी ए पी टॅप अर्थ आहे नळ. लँटन कंदील, लँटन कंदील. लॅम्प दिवा, लॅम्प दिवा. सीझर्स कात्री, सीझर्स कात्री. महत्त्वाची टीप, सीझर्स शेवटी एस येतोय. एस आला तरी तो अनेक वचन आहे असा नाही अर्थ, तो शब्दच एस सकट आहे आणि त्यामुळे एक वचनी जरी एक कात्री म्हणायचं असलं तरीही आपण सीझर्स असंच म्हणणार आहोत, एस लावूनच. ओके, सीझर्स कात्री. कबर्ड कपाट, की किल्ली किंवा चावी. लॉक कुलूप. कप अँड सॉसर. आता ही जोडी असते, इथे सुद्धा लॉक अँड की जोडी आहे. की आणि लॉक जरी मी आत्ता सेपरेट लिहिलं असलं तरी ती जोडी म्हणताना lock and key, lock and key, कुलूप आणि किल्ली असं एकत्र म्हणतात, लॉक अँड की. तसंच cup and saucer. Cup me separate का नाही लिहिला, कारण तो इतका कॉमन शब्द आहे. आपण कपाला मराठीत काय म्हणतो हीच शंका आहे, म्हणजे मलाच माहीत नाही कपाला मराठीत आपण काय म्हणू, कपच म्हणतो, म्हणून मी कप लिहिला नाही. कप सगळ्यांना सगळ्यांना अगदी शंभर टक्के सगळ्यांना माहिती आहे, त्यात लिहिण्यासारखं काहीच वेगळं नाही आहे. सॉसर मात्र वेगळं आहे, मग नुसती बशी लिहिण्यापेक्षा म्हटलं जोडी लिहूया. कप अँड सॉसर, कप आणि बशी. सॉसर म्हणजे बशी, सॉसर बशी. आयन इस्त्री. आता ह्या आयन उच्चार फक्त आठवणीने व्यवस्थित म्हणा, आ य न असा उच्चार आहे, आयन. ओके, आयरन असा नाही करायचा. आय र आणि ओ एन असं असलं तरीही उच्चार आयरन असा नाही आहे, उच्चार काय आहे, आयन. आयन इस्त्री.
चेअर खुर्ची, फॅन पंखा, कॅन्डल मेणबत्ती, मॅचबॉक्स काडेपेटी, डोअर दार, विंडो खिडकी, मिरर आरसा, पिलो उशी, पिलो कव्हर उशीचं कव्हर, त्यालाच आपण मराठीत उशीचा अभ्रा म्हणतो, उशीचा अभ्रा. बेडशीट म्हणजे जी बेडवर आपण घालतो ती बेडशीट, मराठीत त्याला आपण चादर म्हणतो. ओके, असे हे आजचे शब्द जे अतिशय उपयोगाचे, नेहमी बोलण्यातले आहेत आणि माहिती असायलाच हवेत. आता मी नुसते एकदा पटकन वाचते आणि त्यावेळेत मी जरा लांब उभी राहते, ज्यांना स्क्रीनशॉट हवा असेल ते काढू शकतील. बाजूला उभं राहून नुसतं वाचून दाखवते. डोमेस्टिक आर्टिकल्स म्हणजे घरगुती वस्तू. बकेट बादली, टॅप नळ, लँटन कंदील, लॅम्प दिवा, सीझर्स कात्री, कबर्ड कपाट, की किल्ली किंवा चावी, लॉक कुलूप, जोडी त्याची lock and key, cup and saucer cup आणि बशी, आयर्न इस्त्री, चेअर खुर्ची, फॅन पंखा, कॅन्डल मेणबत्ती, मॅचबॉक्स काडेपेटी, डोअर दार, विंडो खिडकी, मिरर आरसा, पिलो उशी, पिलो कव्हर उशीचा अभ्रा आणि बेडशीट चादर. आज मी इथेच थांबते. असेच शब्द नवे नवे सांगतच राहीन मध्ये मध्ये. नक्की पाहत राहा आणि आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye.